सांगितलं कडाच्या म्हशीचं?
एक नंबरचं 1,30,000 रुपये.
हा, एक लाख 30,000.
30,000.
जातीला कोणती आहे?
प्युअर म्हसानी ते.
हा, दोन नंबरची?
दोन नंबरची 1,20,000.
1,20,000. दुधाचं काय?
दुधाची 12 लिटरची बोली.
हा, हिचं काय दुधाचं?
ही 14 लिटरची बोली.
14 लिटर दोन्ही टायमाचं मिळून.
दोन टायमात 7-7 मिळून.
हा, किती वेताची असेल?
तिसऱ्या हाताची.
तिसऱ्या वेताची का? हा, हिचं वेत किती आहे?
हिचं दुसऱ्याची.
दुसऱ्याचं का? फायनल काय होईल हिची किंमत?
हिचे 1,10,000.
हा, हिचं?
तिची एक दहाच. दहा.
1,10,000. यावर बसल्या कमी होतील. 90,000 पर्यंत होतील सरासरी.
नाही ना, लाखाने मागत म्हशी.
लाखाने. आणि पलीकडली?
ती बी 1 लाखाला मागत.
म्हणजे आजचे रेट लाखाच्या आसपास आहेत सरासरी.
लाखाच्या पुढं.
तर तुम्हाला अशा प्रकारच्या
नाही, दोन्ही जमचे सोडावं. एक नंबर, दोन नंबर.
पप्पू शेट, किती असतात आठवड्याला?
9-10, 9-10 म्हशी असतात.
9-10 म्हशी असतात. सरासरी ह्याच रेंजच्या म्हशी असतात तुमच्याकडे.
याच रेंजच्या, याच्यापेक्षा भारी म्हशी असतात.
10 ते 12 लिटर दूध देणार आहे.
12 लिटरच्या. ही आता डॉक्टरला दिली 1.5 लाख रुपयाला म्हैस.
डगे डॉक्टरांना 1.5 लाखाला दिले का?
दगे डॉक्टरला. 1.5 लाखाला म्हैस दिली. हे म्हैस सोडून दाव डॉक्टर, म्हैस सोडा.
डॉक्टर साहेब, तुम्ही खरेदी केली का?
हा.
कस काय म्हैस?
म्हैस एक नंबर आहे ते.
मित्रांनो, हे सुद्धा जनावरांचे डॉक्टर आहेत आणि यांनी ही म्हैस खरेदी केलेली आहे.
100 म्हशीचा गोठा आहे डॉक्टरांचा.
डॉक्टरांचा 100 म्हशीचा गोठा आहे, बरोबर का डॉक्टर?
हा.
बाकडा आहेत का काय डॉक्टर?
आहे ना.
किती आहेत?
8-9.
काय सांगितलं याचं?
1.5 लाख रुपये.
फायनल काय होईल?
एक पंचवीस.
मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारची म्हैस
एवढं नका सांगू, लय मोकरा.
पाहताय मित्रांनो.
पिंटू शेटचं नाव.
नाही नाही, विकणार 2 लाखाला म्हैस, 15 सतत विकणार.
काय सांगितलं मालकीचं?
काय म्हणले?
काय सांगितलं?
ती दिलेली एक सत्तरला.
एक 70 ला विक्री झाली.
एक सत्तरला दिली. हिचे 1.40.
1,40,000. व्यवहारात बसल्या कमी होतील.
हा, हिचे 1.40.
1.40. हिचं?
हिचं तेच रेट आहे, 1.40.
काय किंमत सांगितली?
ती सांगितली 1.50.
एक लाख म्हणजे 1.5 लाख रुपये.
पन्नास.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल?
होईल ना.
किती होईल?
काय होते ना 5-10 हजार कमी.
शेतकरी आहेत ना? तर तुम्हाला अशा प्रकारची म्हैस खरेदी करायची असेल तर बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असतात.